उमेदवारी दिली म्हणजे विजय होणं असं नाही आहे. बऱ्याच गोष्टी अजून बाकी आहेत. चांगला उमेदवार पाहून त्याला समर्थन देऊन नवनीत राणाला पाडता येतं का? दोन गोष्टी पाहू आपण.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर भाजपने नवनीत राणा यांना अमरावतीमधून लोकसभेची उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर होताच नवनीत राणा यांनी युवा स्वाभिमान पार्टीचा राजीनामा दिलाय. त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उमेदवारी दिल्याबद्दल धन्यवाद, अमरावतीत विजय भाजपचाच होणार असं नवनीत राणा यांनी म्हटलं. मात्र त्यांच्या उमेदवारीला बच्चू कडू यांनी कडाडून विरोध केलाय. यावेळी बच्चू कडू यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. नवनीत राणा यांना दिलेली उमेदवारी मान्य नाही, त्यांचा प्रचार मी करणार नाही तर त्यांचा पराभव करणार असं बच्चू कडू म्हणाले. उमेदवारी दिली म्हणजे विजय झाला असं होत नाही. आता तर उमेदवारी जाहीर झाली आहे, अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. आपण सगळं व्यवस्थित करू. एकतर दुसऱ्या कुणाला उमेदवारी देऊन त्याला निवडून आणून नवनीत राणा यांना पाडता येतं का, किंवा दुसऱ्या एखाद्या सक्षम उमेदवाराला समर्थन देऊन नवनीत राणा यांना पाडता येतं का, या गोष्टींचं नियोजन सुरू आहे असं बच्चू कडू म्हणाले.
उमेदवारी दिली म्हणजे विजय होणं असं नाही आहे. बऱ्याच गोष्टी अजून बाकी आहेत, ते आपण करू व्यवस्थित. दोन गोष्टी आहे. एक तर उमेदवारी देऊन विजय खे येतं का, न देता कोणाला चांगला उमेदवार पाहून त्याला समर्थन देऊन नवनीत राणाला पाडता येतं का? दोन गोष्टी पाहू आपण. आणि चांगला उमेदवार असेल आणि तो जिंकून येऊ शकतं अशा अवस्थेतल्या उमेदवाराची शोध आम्हाला आहे. आणि दोनही गोष्टी आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळ्या मिळून करतो आहे का, एकतर सक्षम उमेदवार आहे त्याला पाठिंबा द्यायचा, नाहीतर उमेदवार टाकून चांगला उमेदवार असेल त्याला टाकून त्याला निवडून आणायचं. कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोण निवडून येतो हा विषय महत्त्वाचा नाही. रवी राणा पाळणं, त्याच्या नवनीत राणा पाळणं हे महत्त्वाचं.